veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
श्री संत शंकर महाराज कृषी महाविद्यालय पिंपळखुटा येथे श्री संत गाडगेबाबा यांना अभिवादन. धामणगाव रेल्वे प्रतिनिधी. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालय अकोला संकलित श्री संत शंकर महाराज आश्रम ट्रस्ट द्वारा संचालित श्री संत शंकर महाराज कृषी महाविद्यालय पिंपळखुटा येथे राष्ट्रीय सेवा योजना पथकाद्वारे श्री गाडगेबाबा यांची अडतीसवी अडुसष्टवी पुण्यतिथी दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात आली. यावेळी विचार मंचावर राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्राध्यापक दीपक बोंद्रे, प्राध्यापक पवन शिवणकर, प्राध्यापक निकिता राऊत, प्राध्यापक कल्याणी जाधव, श्री प्रमोद नागपुरे, प्राध्यापक कुणाल राऊत उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांचे हस्ते दीप प्रज्वलन करून श्री संत गाडगेबाबा यांचे फोटोचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. यानंतर प्राध्यापक दीपक बोंद्रे यांना गाडगे महाराज यांचे विचारांची समाजाला गरज असून समाजातील अंधश्रद्धा दूर व्हावी व स्वच्छतेला महत्त्व द्यावे, सर्वांनी शिक्षण घ्यावे याबाबत संत गाडगेबाबा यांनी कीर्तनाचे माध्यमातून मांडलेल्या प्रभावी विचाराबाबत उपस्थित त्यांना माहिती प्रदान केली. प्रत्येक विद्यार्थ्याने गाडगे महाराज यांचे चरित्र वाचून या पुण्यतिथीचे औचित्य साधून नियमा नियमितपणे परिसर स्वच्छ ठेवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुणाल शेगोकार यांनी केले तर आभार प्रदर्शन कुमारी वैष्णवी गोडसे हिने केले. यानंतर संत बुधाजी महाराज ग्रामीण रुग्णालय पिंपळखुटा येथे स्वयंसेवकाची परिसर स्वच्छता मोहीम राबविली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे अध्यक्ष श्री नंदू सेठ चव्हाण, स्थानिक व्यवस्थापक समिती पदाधिकारी श्री राजूभाऊ भोंगे, ॲडव्होकेट प्रकाशराव देशमुख, प्राचार्या सौ वृषाली देशमुख, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी श्रीराम डोळस, श्री सुहास अप्तुरकर, श्री सागर शेंडे तसेच राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक यांचे अमूल्य सहकार्य लाभले.